ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद् भगवद्गीता अध्याय तिसरा, कर्मयोग. arjun म्हणाला, हे जनार्दना, जर तुम्हाला कर्माहून ज्ञान श्रेष्ठ वाटते तर मग हे केशवा, मला हे युद्धरूपी घोर कर्म करण्यास का प्रवृत्त करीत आहात? संमिश्र अशा वाक्याने तू माझ्या बुद्धीला जणू मोहच पाडीत आहेस. ज्याने माझे कल्याण होईल असा एकच मार्ग निश्चित करून सांग. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, या जगात दोन प्रकारची निष्ठा माझ्याकडून पूर्वी सांगितली गेली आहे. त्यातील सांख्य योग्याची निष्ठा ज्ञानयोगाने व योग्यांची निष्ठा कर्मयोगाने होते. मन, इंद्रिये व शरीराने होणाऱ्या सर्व क्रियांच्या कर्तेपणाचा अभिमान सोडून सर्वव्यापी सच्चिदानंदघन परमात्म्याशी एकरूप होऊन राहणे हा ज्ञानयोग होय. फलाचा आणि आसक्तीचा त्याग करून भगवंतांच्या आज्ञेप्रमाणे केवळ भगवंतासाठीच समत्व बुद्धीने कर्म करीत राहणे म्हणजेच निष्काम कर्मयोग, ज्याला कोणतेही कर्म कर्तव्य म्हणून राहिलेले नाही व पूर्वीच्या कर्माचा भोग भोगून आधीच संपलेला आहे. अशावेळी नवीन कर्माला प्रारंभच केला नाही तरी शरीराचे कर्म चालूच राहते. म्हणजेच कर्माचा आरंभ न केल्याने पुरुषाला नैष्कर्म्य मिळत नाही, तसेच कर्माचा त्याग केल्याने त्याला सिद्धी मिळत नाही. कारण कोणी झाला तरी काही ना काही कर्म न करता क्षणभर देखील राहू शकत नाही. प्रकृतीचे सत्व, रज, तम हे तीन गुण आहेत. सत्वगुण ज्ञानमय सुखमय, रजोगुण तीव्र भावनामय व कर्ममय आणि तमोगुण अज्ञानमय व आलस्यमय. काही केले नाही तरी श्वसन, पचन, रुधिरगती, हृदयगती, स्वेद, मलमूत्र निर्मिती, रसनिर्मिती, कानांनी ऐकू येणे, नाकाने श्वास घेणे, पापण्यांची उघडझाप आपोआप होणे, गतस्मृती मनात येणे, विचार थांबविता न येणे, अशा प्रकारची काहीतरी देवाणघेवाण आपल्या शरीराकडून भोवतालच्या जगाशी होतच असते. कर्माचा आरंभ न करताही हे कर्म चाललेले असते. हे प्रकृती निसर्ग यातील प्रक्रिया अटळ व स्वाभाविक आहेत. त्यामुळे घडत असते नैष्कर्म्य स्थिती, त्यामुळेच शक्य नसते.
जो मूर्ख कर्मेंद्रिय बळजबरीने दाबून मनाने विषयांचे चिंतन स्मरण करीत राहतो त्याला ढोंगी म्हणतात. पण हे अर्जुना, जो मनुष्य मनाने इंद्रियांना ताब्यात ठेवून आसक्त न होता सर्व इंद्रियांच्या द्वारा कर्मयोगाचे आचरण करतो तो श्रेष्ठ होय. हे अर्जुना, तुझे नेमलेले कर्म तू कर, कारण कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे श्रेष्ठ आहे आणि कर्माशिवाय तुझी जीवनयात्राही चालणार नाही. हे अर्जुना, यज्ञाच्या हेतूने केलेल्या कर्माखेरीज इतर सर्व केले असता मानव कर्मबद्ध होतो. म्हणून हे अर्जुना, करावयाचे कर्म देखील तू आसक्ती सोडून करीत राहा. प्रजापती ब्रह्मदेवाने कल्पारंभी यज्ञासह पूजा उत्पन्न करून त्यांना सांगितले की तुम्ही या यज्ञाच्या द्वारा उत्कर्ष करून घ्या आणि हा यज्ञ तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण करणारा हो. या यज्ञ साधनाने तुम्ही देवांना संतुष्ट करा व ते देवही तुम्हाला संतुष्ट करोत. ह्याप्रमाणे परस्परांना संतुष्ट करून आपापले कल्याण करून घ्या. यज्ञाने संतुष्ट झालेले देव तुम्हाला इच्छित वस्तू देतील, पण त्यांनी दिलेले त्यांना अर्पण न करता जो केवळ स्वतःच भोगतो तो चोरच होय. यज्ञ करून शिल्लक राहिलेले अन्न खाणारे श्रेष्ठ पुरुष सर्व पापांपासून मुक्त होतात, परंतु जे पापी लोक केवळ आपल्यासाठीच अन्न शिजवतात ते पापच भक्षण करीत असतात. अन्नापासून प्राणी उत्पन्न होतात, पर्जन्यापासून अन्न होते, यज्ञापासून पर्जन्य उत्पन्न होतो, कर्मापासून यज्ञाची उत्पत्ती होते. ते असे: सूर्याला त्याच्याच उष्णतेने जलनिधी वाफेच्या रूपाने जल अर्पण करतो. सूर्यरूपी यज्ञकुंडात जलरूपी आहुती अर्पण करतो. सूर्य त्याच वाफेपासून वायूच्या सहाय्याने मेघ करून पृथ्वीवर अन्यत्र वाहून नेतो. शीतल वायू पाण्याचा वर्षाव पृथ्वीवर करतो, म्हणजेच पृथ्वीरूपी कुंडात त्या पाण्याच्या आहुती टाकतो. हे जलनिधीचे, सूर्याचे व वायूचे कर्म घडते. त्यांचा यज्ञ संपन्न होतो व त्या यज्ञाने पाऊस पडतो. पाण्याच्या संपर्काने बीज आपले जीवन समर्पण करून वृक्षरूप घेते. हा बीजाचा आत्मयज्ञ होतो. वृक्षाला, रोपाला धान्य, फळे आदी निर्माण होतात व ती प्राण्यांच्या व मानवांच्या भक्षणार्थ उपयोगी पडतात. तेही त्या धान्यादिकांचे आत्मसमर्पणच असते. धान्य खाण्यापूर्वी त्यावर पीठ करणे, भिजविणे, भाजणे आदी संस्कार होतात व अन्नरूपाने तेच प्राण्यांच्या शरीराचे पोषण व वाढ करते. कर्म हे या सर्व यज्ञशृंखलेच्या मूलस्थानी असते.
कर्माची उत्पत्ती ब्रह्मापासून म्हणजे प्रकृतीपासून आहे असे जाण आणि ब्रह्म हे अक्षरापासून म्हणजे परमात्म्यापासून उत्पन्न झाले आहे. म्हणून सर्वव्यापी ब्रह्मच नेहमी यज्ञात प्रतिष्ठित असतो. हे अर्जुना, जो पुरुष या जगात अशा प्रकारे परंपरेने चालू असलेल्या सृष्टीचक्राला अनुसरून वागत नाही, म्हणजेच आपल्या कर्तव्याचे पालन करीत नाही, तो इंद्रियांच्या द्वारा भोगात रमणारा पापी आयुष्य असलेला पुरुष व्यर्थच होय. परंतु जो मनुष्य केवळ आत्म्यातच रममाण असतो, आत्मानंदातच तृप्त असतो आणि आत्म्याच्या ठाई जो संतुष्ट असतो, त्याला मात्र स्वतःचे म्हणून काही कर्तव्य उरत नाही, कारण सर्व प्राणीमात्रांच्या ठाई त्याची कोणतीही अपेक्षा उरलेली नसते आणि स्वतः अमुक आहोत तर काहीतरी साधना करून उच्च पद वगैरे मिळवीन असे स्वार्थ संकल्प उरत नाहीत. म्हणून अमुक एक कार्य केले नाही तर माझा स्वार्थ साधेल व अमुक एक कार्य केले तर माझा स्वार्थ साधेल असे स्वअर्थाचे विचारच त्या माणसाच्या मनात येत नाहीत. म्हणून तो ज्ञानी पुरुषाप्रमाणे आसक्तिरहित होऊन आपले कर्तव्य कर्म नेहमी करीत जा. आसक्ती सोडून कर्म करणाऱ्या पुरुषाला मोक्ष प्राप्त होतो, कारण जनकादी ज्ञानी लोकांनी आसक्तिरहित कर्मानेच उत्तम सिद्धी मिळवली. यासाठी लोकसंग्रहाकडे लक्ष देऊनही तू कर्म करणे उचित आहे. श्रेष्ठ पुरुष जसे आचरण करतो तसेच सामान्य जनही आचरण करतात. श्रेष्ठ जे प्रमाण ठरवतो तेच इतर लोक अनुसरतात. हे पार्था, ह्या त्रैलोक्यात मला स्वतःकरता काहीच करायचे उरलेले नाही, कारण मला मिळालेले नाही किंवा मिळवायचे आहे असे काहीच नाही. तरी पण मी कर्म करीतच आहे, कारण हे पार्था, जर का मी सावध राहून कर्मे केली नाहीत तर मोठे नुकसान होईल, कारण मनुष्य सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुकरण करतात. म्हणून जर मी कर्म केले नाही तर ही सर्व माणसे नष्ट भ्रष्ट होतील आणि मी वर्णसंकरतेचे कारण होईन, तसेच या सर्व प्रजेचा घात करणारा होईन. ह्याकरिता अर्जुना, कर्मासक्त असलेले अज्ञानी लोक ज्याप्रमाणे कर्मे करीत असतात त्याप्रमाणे अनासक्त अशा ज्ञानी पुरुषानेही लोकसंग्रह करण्याच्या इच्छेने कर्मे करावीत. ज्ञानी पुरुषाने कर्मामध्ये आसक्त असलेल्या अडाणी लोकांचा बुद्धिभेद करू नये. एवढेच नव्हे तर त्याने स्वतः कर्मे योगयुक्तपणे करीत राहून इतरांकडूनही तशीच करवावीत. वस्तुतः सर्व कर्मे प्रकृतीच्या सत्व रज तमो गुणांकडून केली जातात, पण अहमपणाने ज्याच्या अंतःकरणाला मोह पडलेला असतो तो अज्ञानी मीच कर्ता असे समजतो. हे महाबाहो अर्जुना, त्रिगुणात्मक मायेची कार्यरूप पाच महाभूते, मन, बुद्धी, अहंकार, पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये आणि यांच्या परस्परांशी होणाऱ्या क्रिया हे आपल्याहून भिन्न आहेत हे तत्व जाणणारा ज्ञानी पुरुष आपापसात खेळ चालला आहे असे समजून त्यात आसक्त होत नाही. प्रकृतीच्या गुणांनी मोहित झालेली माणसे गुणांत आणि कर्मांत आसक्त होतात. अशा असर्वज्ञ व मंद लोकांस पूर्ण ज्ञानी पुरुषाने आपल्या कर्मत्यागाने भलत्याच मार्गाला लावून बिघडवू नये. तू आत्मनिष्ठ चित्ताने सर्व कर्म करून ती मला अर्पण कर आणि फलाची आशा व ममत्व बुद्धी सोडून वैरभावाचा आवेश न घेता युद्ध कर. जे लोक दोषदृष्टी टाकून श्रद्धायुक्त अंतःकरणाने माझ्या या मताचे अनुकरण करतात ते कर्मबंधापासून मुक्त होतात. परंतु जे मानव माझ्यावर दोषारोप करून माझ्या या मतानुसार वागत नाहीत त्या मूर्खांना तू सर्व ज्ञानांना मुकलेले आणि नष्ट झालेले समज. ज्ञानी मनुष्य देखील आपल्या स्वभावाच्या अधीन होऊन कर्मे करतात. त्यांचे शरीर, त्यांची इंद्रिये त्यांच्यावर नम्रता, अहिंसा, भूतदया, प्रेम आदीचा अंकुश नसल्यामुळे बेफाम होतात. मग ते इंद्रियांच्या सुखाच्या मागे लागतात व कधी जरी मन आवरण्याचा प्रयत्न त्यांनी केला तरी शरीराची इंद्रिय भोगाकडील धाव त्यांना थांबविता येत नाही. भक्तिभाव ठेवणे, श्रद्धा ठेवणे, कामना न ठेवणे, प्राप्त कर्तव्य आवेश किंवा नैराश्य, आवड किंवा नावड या विरहितपणे करणे हे या हट्टी लोकांना जमतच नाही. प्राणी जन्माला आला की त्याच्या देहाला अन्न पाहिजे, पाणी पाहिजे, विश्रांती पाहिजे, काम हवे, पाहायला हवे ते चांगले हवे, ते वाईट नको, ऐकायला हवे ते चांगले हवे, वाईट नको, उपाशी राहायची वेळ येऊ नये, तहान भागत नाही असे होऊ नये, शरीराला उष्ण व थंड यांचा स्पर्श जसा हवा असेल तसा मिळावा असे जे वाटते ते नैसर्गिक असते. पण त्यांच्या ताब्यात आत्मनिष्ठ व कर्मयोगी माणसाने जाऊ नये, कारण ते मानवाच्या मोक्षमार्ग साधनेत व्यत्यय आणतात. वाटमारे चोर जसे प्रवाशाला वाटेत गाठून लुटतात किंवा मारतातही, तसे हे काम व क्रोध मोक्षार्थी मानवाचे धैर्य, शांती, आरोग्य, नीतिमत्ता, दया वत्सलता आदी गुणरूपी संपत्ती लुटून नेतात. वर्ण व आश्रमानुसार प्राप्त असणारे कर्तव्य म्हणजे स्वधर्म हा वासनांना वश होऊन केलेल्या आचरणापेक्षा म्हणजेच परधर्मापेक्षा उत्तम होय. स्वधर्मामध्ये मरण आलेले कल्याणकारक होईल, परंतु परधर्माचे आचरण घातक होईल. arjun म्हणाला, हे krishna, तर मग हा मनुष्य स्वतःची इच्छा नसताना कोणत्या प्रेरणेने पापाचरण करतो? श्रीकृष्ण म्हणाला, रजोगुणातून उत्पन्न होणारा क्रोध हा अत्यंत मोठी भूक असणारा, फार खाणारा व मोठा पापी आहे. हा तुझा शत्रू आहे हे जाण. ज्याप्रमाणे धुराने अग्नी किंवा धुळीने आरसा झाकला जातो किंवा गर्भ जसा वारेने वेष्टिलेला असतो, त्याप्रमाणे त्या कामक्रोधाने हे ज्ञान गुरफटून टाकलेले आहे. अग्नी जसा इंधनाने जास्त जास्त प्रदीप्त होतो, तसाच काम हा त्याचे इष्टभोग त्याला दिले तरी पूर्णपणे शांत होत नाही. ज्ञानाचा हा कायमचा शत्रू असतो, कारण मनुष्य वासनेने अंध होतो तसाच क्रोधानेही अंध होतो. हे त्याचे अंधत्व सारासार विवेकाचे असते. विवेक हा आत्मज्ञानाचा पाया आहे आणि त्यालाच कामक्रोधामुळे दौर्बल्य येते. मागचा पुढचा विचार सुचत नाही, नीती अनितीचे भान राहत नाही. मनुष्य रागाच्या भरात अत्याचार करतो, कामाच्या आवेगाने दुसऱ्याला लुबाडतो, अवैध भोग घेतो, मत्सर करतो, उन्मत्त होतो. इतर सर्व विकार एका कामरूपी विकारातून उत्पन्न होतात. इंद्रिय, मन व बुद्धी हे या कामाचे वसती स्थान आहे. या स्थानाच्या आश्रयाने ज्ञानाला झाकून टाकून हा काम जीवात्म्याला मोहात पाडतो. म्हणून हे अर्जुना, तू आधी इंद्रियांवर ताबा मिळवून ज्ञान आणि विज्ञान यांचा नाश करणारा हा पापी काम नाहीसा कर, त्याचा त्याग कर. इंद्रिये शरीरापेक्षा सूक्ष्म, इंद्रियांपेक्षा मन सूक्ष्म, मनापेक्षा बुद्धी सूक्ष्म व तीपेक्षा आत्मा अत्यंत सूक्ष्म आहे. हे पराक्रमी अर्जुना, याप्रमाणे बुद्धीहून श्रेष्ठ व पलीकडे असलेल्या आत्म्याला जाणून स्वविस्मृती झालेल्या विषयांच्या मागे प्रवृत्त झालेल्या आत्मरूपाला जागीच स्तब्ध करून निष्कल निर्विकार समाधीत ठेवून जिंकण्यास कठीण अशा कामरूपी शत्रूला ठार कर. ह्याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील कृष्णार्जुन संवादातील कर्मयोग नावाचा तिसरा अध्याय संपूर्ण झाला. श्रीकृष्णार्पणमस्तु.